नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach Prem या मालिकेमध्ये आपल्याला जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की आता काव्याने पार्थसाठी कॉफी बनवली होती, म्हणून आता पार्थ तिच्यावरती खूपच खुश झालेला असतो आणि आता तो काव्याला म्हणत असतो की तुम्ही माझ्यासाठी एवढी छान कॉफी बनवलेली आहे, मग मी तुम्हाला काहीतरी गिफ्ट देणार आहे. त्यावेळेस आता तो म्हणतो की मी ना तुमच्या नावाचा टॅटू काढणार आहे. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे आता काव्या म्हणत असते की नाही या, तुम्ही तसला टॅटू वगैरे काहीही काढायचं नाही, एवढा त्रास करून टॅटू काढायचा आणि मग नंतर न तो पुसायचा. असं म्हटल्याबरोबर इकडे आता पार्थला धक्काच बसतो. काव्या आता तिच्या आणि जीवाबद्दल बोलत असते, पण इकडे पार्थला काहीच कळत नाही. दुसरीकडे आपल्याला पाहायला भेटणार आहे की नंदिनी आता सगळे तिकडे बोली लावत असतात, तर तिला खूपच टेन्शन आलेलं असतं की नक्की आता काय करायचं, आता माझ्या आनंद निवासचं काय होणार. आता सगळ्यात पहिला माणूस 90 लाख म्हणतो, नंतर 1 करोड, नंतर 5-6 करोड असे आता बोली लावत असतात. तर आता तो फायनल करणार असतात 9 करोडला. तेवढ्यातच आता तिथे जीवा येतो आणि तो 10 करोड म्हणतो. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. नंदिनीला तर धक्काच बसतो की आता हा एवढे पैसे कोठून आणणार आहे. तर आजचा हा प्रोमो आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.